आज आपण आलो आहे मार्तूर हा किल्ला पाहण्यासाठी. मार्तूर हा किल्ला गाव मार्तूर, तालुका शहाबाद आणि जिल्हा कलबुर्गी, राज्य कर्नाटक या ठिकाणी हा किल्ला आहे. छो गिरिदुर्ग नाही, हा किल्ला भुईकोट किल्ला आहे, छोटेखानी किल्ला आहे. तर चला सफर करू. मार्तूरचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. हा एक बुरुज आहे असा आणि तटबंदी या बाजूला अशीच आहे. चला पाहू मार्तूरचा किल्ला, गाव मार्तूर, तालुका शहाबाद, जिल्हा गुलबर्गा, कलबुर्गी जिल्हा. बुरुज आहे खणखणीत. अशा रस्त्यातून जायचं आहे आपल्याला सुरुवातीला. मार्तूर किल्ल्याच्या बाहेर आपणाला हे असं पाहायला भेटत आहे. असं गणेशाची बघा केवढी मोठी मूर्ती इथं आहे आणि हे असं तोफगोळे आहेत. ही गडी हा बुरुज भाग. किल्ल्याच्या आत असं झाडे वगैरे आहेत. या बुरुजावर आपण आता आलो आणि इकडं पाठीमागच्या किल्ल्याचाच भाग आहे हा सुद्धा, पाठीमागचा भाग. जाणे अभी मंदिर.